तर इथे दृश्य आपण सध्या पाहतोय, महाराष्ट्र केसरीची अंतिम लढत पार पडतेय. यावेळी पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध महेंद्र गायकवाड मध्ये ही माती विभागातली अंतिम लढत पार पडतेय.
केला जात नाही म्हणून सरपंच म्हणून काम पाहत आहेत अहिल्यानगरचे संतोष भुजबळ, साईड पंच आहेत सांगलीचे नितीन शिंदे आणि ज्युरी म्हणून औरंगाबाद सोनू काबलिये व आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर नामदेवजी बडरे सांगली. निळा कॉस्ट्यूम धारण केलेल्या कुस्तीगिराला पंचाकडनं समज, पैलवान कुस्ती करा. दोघेही तुल्यबळ ताकदीचे पैलवान आहेत. निळा कॉस्ट्यूम धारण केलेल्या कुस्तीगिराला ऍक्टिव्हिटी पिरियड 30 सेकंदाची वेळ. थांबा. कॉस्ट्यूम
योगेश भाऊ.
ऐका पैलवानांचा.
हे पहा, पैलवान महेंद्र गायकवाडचा कास्टूम फाटलेला आहे. जोपर्यंत कास्टूम येत नाही तोपर्यंत कुस्ती चालू होणार नाही. पटकन कास्टूम मागून घ्या पैलवान.
जिगरबाज वाघांचा महासंग्राम. आमदार संग्राम भैया जगताप आयोजित महाराष्ट्र केसरी 2025 महाअंतिम क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होतो आहोत. कुस्तीला पुन्हा एकदा सुरुवात.
पॅसिव्हिटीच्या अगेन्स्ट एक गुण. 30 सेकंदात पॉइंट न घेतल्यामुळे पृथ्वीराजला एक गुण.
म्युझिक बंद करा.
म्युझिक बंद करा.
30 सेकंदाची विश्रांती. ए, कशाला संजू, संजू बस.
लाईट लाईट चालू करा, लाईट चालू करा, लाईट चालू करा.
ऐका, डॉक्टर प्राध्यापक संतोष भुजबळ रेफरी, आखाडा प्रमुख, लाईट चालू करा. संभाजी निकाळजे आंतरराष्ट्रीय पंच, ज्युरी ऑफ अपील आंतरराष्ट्रीय पंच सोनू काबुले.
हॅलो, तिथं पब्लिकने पाय दिल्यामुळं आहे ना लाईटची झालंय चालू एक 5 मिनिट.
तर महाराष्ट्र केसरीचा हा अंतिम सामना सुरू आहे. अहिल्यानगर येथे हा अंतिम सामना सुरू आहे. महेंद्र गायकवाड माती विभागातील विजयी पैलवान, त्यांच्या विरोधात मॅट गादीवरील विजेता पैलवान पृथ्वीराज मोहोळ या दोघांमध्ये हा अंतिम सामना सुरू आहे. काही वेळापूर्वी गादीवरील अंतिम सामन्याला वादाची किनार सुद्धा होती, मात्र त्यानंतर आता हा महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामना सुरू झालेला आहे. अटीतटीचा सामना आहे, दोन्हीही पैलवान तितक्याच ताकदीचे आहेत. थोड्याच वेळामध्ये कोण महाराष्ट्र केसरी होणार याचा निर्णय हा समोर येईल. मात्र ही लाईव्ह कुस्ती आपण पाहतोय जय महाराष्ट्रावरती. महाराष्ट्र केसरीचा हा अंतिम सामना सुरू आहे. दोन्हीही पैलवान हे तितक्याच ताकदीचे आहेत, त्यामुळं हा अटीतटीचा सामना सुरू आहे. अहिल्यानगर येथे हा महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामना सुरू असून थोड्याच वेळामध्ये 2025चा महाराष्ट्र केसरी कोण याचा निर्णय समोर येईल. मात्र आता दोनही पैलवान डाव प्रतिडाव टाकतायत. दोघांनी सुरुवातीला एकमेकांची ताकद समजून घेतलेली आहे. आता मध्ये आणि शेवटच्या टप्प्यात एकमेकांवर डाव प्रतिडाव टाकण्याचा प्रयत्न दोनही पैलवानांकडून सुरू होईल. तर महाराष्ट्र केसरीचा हा अंतिम सामना सुरू आहे. महेंद्र गायकवाड माती विभागातील विजेते आणि त्यानंतर गादी विभागातील विजेते पृथ्वीराज मोहोळ या दोघांमध्ये हा अंतिम सामना सुरू आहे. निळ्या ड्रेसमधील हे गायकवाड आहेत, तर भगव्या ड्रेसमध्ये पृथ्वीराज मोहोळ हे पैलवान आहेत आणि या दोनही पैलवानांमध्ये आता हा शेवटचा महाराष्ट्र केसरीचा हा सामना, अंतिम सामना सुरू आहे. मात्र पुन्हा एकदा ही दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी गादीवरील सामन्याला वादाची किनार लागली होती आणि आता पुन्हा एकदा काही प्रेक्षक हे आक्रमक होताना दिसतात. मात्र पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात केलेला आहे. पृथ्वीराज मोहोळ यांनी महेंद्र गायकवाड यांना खाली पाडलेला आहे. त्यानंतर हा काही वाद पुन्हा निर्माण झालाय. मात्र हा अंतिम सामना आहे, महाराष्ट्र केसरीचा हा अंतिम सामना. जो विजयी होईल तो महाराष्ट्र केसरी होणार आहे. त्यामुळे अत्यंत अटीतटीचा हा सामना सुरू आहे. दोनही पैलवान तितक्याच ताकदीचे आहेत.
कोणाला पाहिजे माईक? कोणाला पाहिजे?
तर या मैदानाच्या चारही बाजूला पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. कुठलाही वाद निर्माण होऊ नये, कुठल्याही वादाची किनार पुन्हा या सामन्याला लागू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात आहे.
ए मेघराजजी, ओ मेघराजजी,
दोनही पैलवान त्यांनी एकमेकांची ताकद समजून घेतलेली आहे आणि आता डाव प्रति डाव टाकायला सुरुवात होईल.
मेघराज,
थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्र केसरी कोण होणार याचा निर्णय समोर येईल. अहिल्यानगर येथे हा महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामना सुरू आहे. महेंद्र गायकवाड हे माती विभागातून विजयी झालेत, तर
स्क्रीन वरून खाली बसा. ऐका,
पृथ्वीराज मोहोळ गादी विभागातून विजयी झालेत. पृथ्वीराज मोहोळ यांना 2 गुण हे दिले गेलेत महाराष्ट्र केसरी अंतिम सामन्यामध्ये, त्यामुळं पृथ्वीराज मोहोळ हे 2 गुणांना पुढे आहेत. तर महेंद्र गायकवाड विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ हा अंतिम सामना सुरू आहे. पृथ्वीराज मोहोळ यांनी महेंद्र गायकवाड यांना खाली पाडल्यानंतर मोहोळ यांना 2 गुण हे दिले गेलेत. मात्र त्यानंतर पुन्हा या ठिकाणी वाद निर्माण झालेला आहे आणि अशा प्रकारे महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामन्याचा निर्णय समोर आलेला आहे. पृथ्वीराज मोहोळ यांना विजयी घोषित केले गेले. 2 गुणांनी ते विजयी झालेले आहेत. अंतिम सामना अहिल्यानगर येथे सुरू होता आणि या अंतिम सामन्यात पृथ्वीराज मोहोळ हे विजयी झालेत. तर महाराष्ट्राचा नवीन महाराष्ट्र केसरी म्हणून पृथ्वीराज मोहोळ हे 2025चे महाराष्ट्र केसरी ठरलेले आहेत. अंतिम सामन्यात त्यांनी महेंद्र गायकवाड यांचा पराभव केलेला आहे. प्रचंड गर्दी अहिल्यानगर येथे मैदानावरती होती आणि महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामना आणि या सामन्याचा निकाल समोर आलेला आहे. पृथ्वीराज मोहोळ हे महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे. 2025चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ ठरला आहे. 2 गुणांनी त्यांचा विजय झालाय. त्यांनी महेंद्र गायकवाड याचा अंतिम सामन्यात पराभव केलाय. तर अखेर 2025चा महाराष्ट्र केसरी आपल्या समोर आहे. दृश्यात आपण पाहतोय विजयानंतर जल्लोष साजरा करताना पृथ्वीराज मोहोळ. पृथ्वीराज मोहोळ यांनी गादी विभागामध्ये विजय प्राप्त केल्यानंतर महाराष्ट्र केसरीच्या या अंतिम सामन्यात माती विभागातून विजयी झालेले गायकवाड यांच्यासोबत हा सामना रंगला.
नवा महाराष्ट्र केसरी 2025चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ.
आणि अत्यंत भावनिक असा क्षण मॅटवरती आहे.
बोला बजरंग बली की.
पृथ्वीराज मोहोळ आपल्या वडिलांना खांद्यावरती घेऊन मॅटचा फेरफटका मारतायत.
नवा महाराष्ट्र केसरी
फटाक्यांची आतिषबाजी सुरू आहे. कार्निवल इव्हेंट.
सगळे एकत्र थांबा, आपले पंच, सगळे पंच एकत्र थांबा.
48वा महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्राला मिळाला नवा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ ठरलेले आहेत. 48वे महाराष्ट्र केसरी. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. महाराष्ट्राला मिळाला नवा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ.
हॅलो,
वर वर गर्दी नका करू, वरती स्टेजवर गर्दी नका करू.
सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचंय, राष्ट्रगीतासाठी.
तर 48वा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ ठरलेला आहे. त्यांनी महेंद्र गायकवाड याचा अंतिम सामन्यामध्ये पराभव केलाय. 2 गुणांना पृथ्वीराज मोहोळ याचा विजय झालेला आहे आणि आता 48वा महाराष्ट्र केसरी म्हणून पृथ्वीराज मोहोळ याचं नाव समोर आलंय. अंतिम सामन्यात त्यांनी महेंद्र गायकवाड याचा पराभव केला. महेंद्र गायकवाड माती विभागातून अंतिम सामन्यापर्यंत धडक मारलेली, तर पृथ्वीराज मोहोळ यांनी गादी विभागातून अंतिम सामन्यापर्यंत धडक मारली होती आणि या दोघांमध्ये अंतिम सामना रंगला. या अंतिम सामन्यामध्ये 2 गुणांनी पृथ्वीराज मोहोळ हा विजयी ठरलेला आहे. त्यांनी महाराष्ट्र केसरी हा किताब पटकावलाय. त्यामुळे आता महाराष्ट्राचा 48वा महाराष्ट्र केसरी म्हणून पृथ्वीराज मोहोळ यांचं नाव समोर आलंय. तर अंतिम सामन्यामध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये पृथ्वीराज मोहोळ यांनी महेंद्र गायकवाड याचा पराभव केला. त्याआधी ही गादी विभागातील लढत ज्याला वादाची किनार लागली होती त्यामध्ये पृथ्वीराज मोहोळ विजय झाला आणि शेवटी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ ठरलाय. तर महाराष्ट्र केसरीच्या अगोदरची ही गादीवरील लढत ज्याला वादाची किनार लागली होती, पृथ्वीराज मोहोळ आणि राक्षे यामध्ये हा सामना झाला होता. यामध्ये पृथ्वीराज मोहोळ हा विजय झाला. त्यानंतर अंतिम सामना महाराष्ट्र केसरीसाठीचा सामना महेंद्र गायकवाड विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ यांच्यामध्ये रंगला आणि या अंतिम सामन्यात महेंद्र गायकवाड याचा पराभव करत पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे. 48वा महाराष्ट्र केसरी हा किताब पृथ्वीराज मोहोळ यांनी पटकावलाय. तर अंतिम सामन्यात पृथ्वीराज मोहोळ यांनी महेंद्र गायकवाड याचा पराभव केला. अटीतटीची लढत झाली होती. अंतिम क्षणापर्यंत कोण विजयी होईल याबाबत निर्णय समोर येत नव्हता. अखेर 2 गुणांनी पृथ्वीराज मोहोळ याला विजयी ठरवलं गेले आणि 48वा महाराष्ट्र केसरी किताब हा पृथ्वीराज मोहोळ यांनी पटकावलाय. अंतिम सामन्यात त्यांनी महेंद्र गायकवाड याचा अटीतटीच्या या लढतीत पराभव केलाय. अहिल्यानगर येथे हा महाराष्ट्र केसरी कुस्तीचा पट रंगला होता आणि या अंतिम सामन्यामध्ये पृथ्वीराज मोहोळ यांनी महेंद्र गायकवाड याचा पराभव करत महाराष्ट्र केसरी हा किताब पटकावलाय. पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्राचा 48वा महाराष्ट्र केसरी ठरलाय. तर 48व्या महाराष्ट्र केसरीचा किताब पृथ्वीराज मोहोळ यांनी पटकावलाय. त्यांनी महेंद्र गायकवाड याचा अंतिम सामन्यात महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यात पराभव केलाय. तर त्याआधीची ही गादीवरील लढत ज्या लढतीला वादाची किनार लागली होती, शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ असा हा सामना होता. या सामन्यात पृथ्वीराज मोहोळ याला विजयी ठरवलं होतं. शिवराज राक्षे याला पराभूत घोषित केलं होतं. मात्र हा पराभव शिवराज राक्षे याला मान्य नव्हता आणि त्यानंतर मोठा वाद झाला होता, गोंधळ निर्माण झाला होता.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी जयेश सावंत आपल्या सोबत जोडले. जयेश, अखेर महाराष्ट्र केसरी महाराष्ट्राला मिळालेला आहे. महेंद्र गायकवाड याचा पराभव करून पृथ्वीराज मोहोळ हा विजयी ठरलाय.
नक्कीच जगदीश, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती 2025च्या स्पर्धेचा अंतिम निकाल आता हाती आलेला आहे आणि 47वा महाराष्ट्र केसरी म्हणून पृथ्वीराज मोहोळ याचं नाव घोषित झालेलं आहे. मात्र या सामन्यांच्या अगोदर एका सामन्यामध्ये पंचांनी दिलेल्या निर्णयावरतून या ठिकाणी वाद झाला होता. त्या वादानंतर या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला कुठेतरी गालबोट लागल्यासारखं असं बोललं जात होतं. मात्र या नंतर या वादानंतर आता या ठिकाणी जे आहे महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात जो सामना झाला, ज्यामध्ये 2 गुणांनी या ठिकाणी पृथ्वीराज मोहोळ हा आता महाराष्ट्राला नवीन महाराष्ट्र केसरी मिळालेला आहे. तर यापूर्वी जो सामन्यामध्ये वाद झाला त्यामध्ये शिवराज राक्षे हा जो आहे यांनी पंचांच्या जो निर्णय होता त्याच्यावर आक्षेप उचलला होता. त्यानंतर वादाला सुरुवात झाली आणि जो शिवराज राक्षे हा जो पैलवान आहे त्याने पंचाला लाथ देखील मारली होती. त्यामुळे थोडं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या कार्यक्रमाला कुठेतरी गालबोट लागते काय असं बोललं जात होतं. या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे, खासदार मुरलीधर मोहोळ अशा अनेक राजकीय नेते या ठिकाणी होते आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा वाद झाला. या वादाकडे सर्व म्हणजे बघितलं जात होतं, कारण की महाराष्ट्र केसरी ही महाराष्ट्राला भूषण असणारी जी स्पर्धा आहे त्याला गालबोट लागला असं बोललं जात होतं. मात्र त्यानंतर हे सामने पुढे चालू राहिले आणि त्यानंतरच्या लढाईमध्ये महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात झालेल्या सामन्यामध्ये आता पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्राला नवीन महाराष्ट्र केसरी मिळालेला आहे.
जे मात्र शिवराज राक्षे यांनी पंचाला लाथ मारली होती, त्यावर काय निर्णय झालाय का, त्याला शिक्षा काही झाली का, त्या सामन्यासंदर्भात काही निर्णय समोर आलाय का?
जगदीश, पंचांचा निर्णय अंतिम राहील अशी जी जो नियम आहे त्या पंचांच्या नियम जो निर्णय आहे तो अंतिम ठेवत पुढील सामना खेळवला गेला आणि यानंतर आता या संदर्भात कारवाई काही झाली आहे का याची अधिकृत माहिती तरी अजून हाती आलेली नाही आहे. मात्र पंचांचा नियम जो निर्णय आहे तो कायम ठेवूनच नवीन सामन्याला सुरुवात झालेली आहे. जगदीश,
जे मात्र जयेश, आता त्यावर काही निर्णय होऊ शकतो का? ज्या अर्थी दृश्यामध्ये बघितलं आपण की शिवराज राक्षे यानं पराभव मान्य केला नाहीये, तो चित नाही असं त्याचं म्हणणं होतं आणि तो अपील कुठे करू शकतो, त्या संदर्भात निर्णय कोण देऊ शकतो?
नाही, नक्कीच आता या महाराष्ट्र केसरी जो सामना झाला, ज्या सामन्यामध्ये वाद झाला त्या वादावरती या संदर्भात अजितदादा पवार यांची सुद्धा भेट त्या ठिकाणी घेतली गेलेली आहे. नक्कीच या संदर्भात आता ही तक्रार जी आहे ती तक्रार केली जाते का हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे. जगदीश.
जी जयेश, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर महाराष्ट्राला 48वा महाराष्ट्र केसरी हा मिळालेला आहे. पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे. पृथ्वीराज मोहोळ यांनी महेंद्र गायकवाडचा अंतिम सामन्यात पराभव केला. महेंद्र गायकवाड यांनी अंतिम सामन्यात माघार घेतली, त्यामुळं पृथ्वीराज मोहोळ हा विजयी घोषित केला गेला आहे. त्यामुळं महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ ठरलेला आहे. अहिल्यानगर इथे हा सामना पार पडला. या सामन्यात पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी ठरला आहे. पृथ्वीराज मोहोळ यांनी अंतिम सामन्यात महेंद्र गायकवाड याला पराभूत केले. याआधी शिवराज राक्षे याच्यासोबत सामना झाला होता. त्या सामन्याला वादाची किनार लागली होती, मात्र अखेर पंचांचा निर्णय हा अंतिम ठेवला गेला आणि पृथ्वीराज मोहोळ याला अंतिम सामन्यामध्ये प्रवेश मिळाला आणि अंतिम सामन्यात माती गटातून विजयी झालेले महेंद्र गायकवाड विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ असा सामना रंगला आणि अजित पवारांकडून आता पृथ्वीराज मोहोळ यांचा सन्मान केला गेला आहे. महाराष्ट्र केसरीची गदा प्रशस्तीपत्रक हे पृथ्वीराज मोहोळ यांना दिलं गेलं आहे. तर हा अंतिम सामना अहिल्यानगर येथे पार पडला. पृथ्वीराज मोहोळ हा अखेर महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे. त्यांना अंतिम सामन्यामध्ये महेंद्र गायकवाड याचा पराभव केला. या आधीच्या सामन्यात मात्र वादाची किनार लागली होती. शिवराज राक्षे यानं त्याचा पराभव दिलेला निर्णय, पंचांनी दिलेला निर्णय त्याने अमान्य केला होता. त्यानंतर त्यांनी पंचांना लाथसुद्धा मारली होती, हमरीतुमरीसुद्धा झाली होती. मात्र शेवटी पंचांचा निर्णय हा अंतिम राहिला आणि पंचांनी पृथ्वीराज मोहोळ याला अंतिम सामन्यात प्रवेश दिला आणि अंतिम सामन्यात महाराष्ट्र केसरीसाठीचा अंतिम सामना हा महेंद्र गायकवाड विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ असा रंगला आणि या सामन्यात महेंद्र गायकवाडनं मध्येच कुस्तीतून माघार घेतली आणि शेवटी पृथ्वीराज मोहोळ याला महाराष्ट्र केसरी ठरवले गेले. मात्र त्याआधीच पृथ्वीराज मोहोळ यांनी 2 गुण हे मिळवले होते. 2 गुण मिळवल्यानंतर महेंद्र गायकवाड यांनी माघार घेतली आणि त्यानंतर अखेर महाराष्ट्राला महाराष्ट्र केसरी मिळालाय. पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी ठरलाय. हे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. विजयानंतर पृथ्वीराज मोहोळ हा जल्लोष करताना विजयाची गदा त्याच्या हातामध्ये. पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे. अंतिम सामन्यात त्यानं महेंद्र गायकवाड याचा अटीतटीच्या सामन्यात पराभव केलाय. 2 गुण पृथ्वीराज मोहोळ याला प्राप्त झाले होते. त्यानंतर महेंद्र गायकवाड यानं या कुस्तीतून माघार घेतली आणि अखेर महाराष्ट्राला पृथ्वीराज मोहोळच्या नावानं महाराष्ट्र केसरी मिळालाय. तर या पृथ्वीराज मोहोळ याचा विजयानंतर त्याला प्रशस्तीपत्रक दिले गेले, मानाची गदा दिली गेली आहे आणि आता पृथ्वीराज मोहोळ हा 67वा महाराष्ट्र केसरी ठरलाय. त्यानं अंतिम सामन्यात महेंद्र गायकवाडचा पराभव केलाय. मात्र यंदाच्या या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला वादाची किनार लागली.
या आधीच्या गादीच्या सामन्यामध्ये शिवराज राक्षे यांनी पराभवाबाबत काही आक्षेप घेतले होते. पराभव त्यांनी अमान्य केला होता. त्यानंतर त्यांनी पंचांना लाथसुद्धा मारली होती. त्यामुळे या स्पर्धेला वादाचे किनार लागले. मात्र अखेर अंतिम सामन्यामध्ये महेंद्र गायकवाड याचा विजय याचा पराभव करत पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी ठरलाय. महाराष्ट्राला त्यामुळे 67वा महाराष्ट्र केसरी मिळालाय. पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळ यांनी अंतिम सामन्यात विजय प्राप्त करत अटीतटीच्या सामन्यात विजय प्राप्त करत महाराष्ट्र केसरी हा किताब पटकावलाय. त्यानंतर त्याला मानाची गदा दिली गेली, प्रशस्तीपत्रक दिलं गेलं. त्यानंतर मोठा जल्लोष हा पृथ्वीराज मोहोळ आणि त्याच्या सर्व समर्थकांनी केलाय. तरी दृश्य आहेत अहिल्यानगर येथील. अहिल्यानगर येथे हा महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामना पार पडला. या अंतिम सामन्यामध्ये पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळ यानं महाराष्ट्र केसरी हा किताब पटकावलाय. त्यानं अंतिम सामन्यात महेंद्र गायकवाड याचा पराभव केला आणि महाराष्ट्र केसरी किताब हा आपल्या नावे केलाय. त्याला मानाची गदा दिली गेली, प्रशस्तीपत्रक दिलं गेलंय, बक्षीस दिलं गेलं आणि त्यानंतर एकच जल्लोष हा पृथ्वीराज मोहोळ यांनी आणि त्याच्या सर्व समर्थकांनी केलाय. तर अहिल्यानगर येथे ही स्पर्धा पार पडली. मात्र यंदाच्या या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला वादाची किनार लागलेली आहे. या आधीच्या गादीवरील सामन्यामध्ये पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शिवराज राक्षे या दोघांमध्ये सामना पार पडला. या सामन्यामध्ये पृथ्वीराज मोहोळ यांनी शिवराज राक्षे याला चितपट केला असा निर्णय पंचांनी दिला. मात्र हा निर्णय शिवराज राक्षे यांना अमान्य केला. त्यांनी या संदर्भात दाद सुद्धा मागितली. मात्र पंचांचा निर्णय अंतिम होता, त्यामुळं अखेर पृथ्वीराज मोहोळ याला विजयी घोषित केलं. मात्र या निर्णयानंतर शिवराज राक्षे हा आक्रमक झाला होता. त्यानं पंचांसोबत हुज्जत घातली आणि पंचांना लाथ सुद्धा मारली. मात्र अखेर पंचांचा निर्णय अंतिम होता. पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळ याला अंतिम फेरीत धाडलं गेलं, प्रवेश मिळाला आणि अंतिम सामन्यात त्यांनी पृथ्वीराज मोहोळ यांनी अंतिम सामन्यामध्ये महेंद्र गायकवाड याचा पराभव केलाय. अटीतटीचा हा अंतिम सामना सुरू होता त्यावेळेस पृथ्वीराज मोहोळ हा अखेर महाराष्ट्र केसरी ठरलाय. त्यानं महेंद्र गायकवाड याचा पराभव केलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी जयेश सावंत आपल्यासोबत जोडलेले आहेत. जयेश, या स्पर्धेचे वैशिष्ट्य काय राहिलेली आहेत? गेले अनेक दिवस अहिल्यानगर येथे स्पर्धा पार पडत होती.
नक्कीच जगदीश, या स्पर्धेकडे महाराष्ट्र राज्याचं नाही तर देशाचं लक्ष लागून होतं, कारण की देशभरातून वेगवेगळ्या ठिकाणून मल्ल जे आहेत ते या ठिकाणी आले होते आणि अतिशय महत्वाची ही महाराष्ट्राला भूषवणारी अशी ही कुस्तीची स्पर्धा आहे. या महाराष्ट्र केसरी स्पर्धेकडे एक महत्वाचं मानलं जातं आणि या जे सामने झाले या सामन्याचं आता वैशिष्ट्य म्हणजे या सामन्याकडे जे मल्लांना जे आहेत की एक ज्याला म्हणतो की एक भूषवणारे असं बोललं जातं. ज्या स्पर्धेमध्ये आता जो सामना झाले अहिल्यानगर या ठिकाणी जे आता सामने होत आहेत ते सामने पूर्ण झालेले नाही आणि महाराष्ट्राला एक पृथ्वीराज मोहोळ यांच्या रूपाने नवीन महाराष्ट्र केसरी जो आहे तो मिळालेला आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते या महाराष्ट्र केसरीला चांदीची गदा देण्यात आलेली आहे. जगदीश.
जी मात्र जयेश, ही स्पर्धा सुरू होण्यापूर्वी कुणाकुणाची नावं चर्चेमध्ये होती, कोण महाराष्ट्र केसरी होईल अशी नावं चर्चेमध्ये होती?
नक्कीच यामध्ये अनेक नावं चर्चेला होते, ज्यामध्ये नांदेडचा शिवराज राक्षे देखील जो यापूर्वी जो वाद झाला त्या स्पर्धेमध्ये तो राक्षे देखील या स्पर्धेमध्ये प्रमुख दावेदार होता. त्याचबरोबर आता जे अंतिम सामना झाला ज्यामध्ये जे महेंद्र गायकवाड आहे अशी अनेक नावे या स्पर्धेमध्ये आघाडीवर होती. मात्र या स्पर्धेमध्ये पृथ्वीराज मोहोळ जो आहे यांनी पुणे जिल्ह्याचा सन्मान राखत या ठिकाणी आता महाराष्ट्र केसरी मिळवलेला आहे. जगदीश.
मात्र जयेश, सुरुवातीपासून पृथ्वीराज मोहोळ याचा प्रवास या स्पर्धेमध्ये कसा राहिलेला आहे, अंतिम सामन्यापर्यंत तो कसा पोहोचलाय?
नक्कीच या स्पर्धेमध्ये पहिल्या सामन्यापासून पृथ्वीराज मोहोळ याने अतिशय उत्कृष्ट अशी पकड या वेगवेगळ्या सामन्यामध्ये दाखवली. वेगवेगळे डावपेच या पृथ्वीराज मोहोळच्या माध्यमातून महाराष्ट्राला या सामन्यामध्ये या स्पर्धेमध्ये बघायला मिळाली आणि त्याचीच एक चुणूक तोच सविस्तर त्याने अशाच पद्धतीने म्हणजे उत्कृष्ट खेळ खेळत त्याने शेवटा अंतिम सामन्यापर्यंत गेला आणि आज तो आज आपल्या महाराष्ट्राला महाराष्ट्र केसरी म्हणून आज तो जाहीर झालाय.
जी
जगदीश.
धन्यवाद जयेश दिलेल्या माहितीबद्दल.